कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र व अर्चना नेवरेकर फाउंडेशन कला दर्पण मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या बांगरवस्ती केसनंद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा तसेच कलाकारांच्या दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात ज्येष्ठ कलावंतांना मोफत उत्पन्नाच्या दाखल्याचे वाटप करण्यात आले. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी निरंजन घाटे, भाजपाचे शहराध्यक्ष, प्रवक्ता संदीप खर्डेकर, मेलेडी मेकरचे अशोक कुमार सराफ, ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर, कार्याध्यक्ष बबलू खेडकर आदी उपस्थित होते. याच कार्यक्रमात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असल्याची घोषणा धीरज घाटे यांनी केली. कार्यक्रमात सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माझिरे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सोमनाथ फाटके, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा संपर्क प्रमुख अमीर शेख, अभय गोखले, प्रवक्ता महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र प्रदेश समन्वयक राजरत्न पवार उपस्थित होते.
नमस्कार, मी निवेदक अभिनेता योगेश सुपेकर. कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञ, बॅकिंग स्टेज कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेले पाच वर्षामध्ये माझे सर्व सन्माननीय संचालक सर्वांच्या मेहनतीने आणि सर्व सभासदांच्या विश्वासानं आम्ही ज्या काही कार्यक्रम करत आलो त्या एकशे ब्याण्णव कार्यक्रमानंतर आजचा एकशे त्र्याण्णवा संस्थेचा उपक्रम म्हणजेच जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी केसनंद या ठिकाणी तेथील शाळेतील असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप केलं, ज्यामध्ये सॅक, कंपास बॉक्स, पुस्तकं, वह्या असा समावेश आहे. एकशे चौसष्ट विद्यार्थ्यांना आपण वाटप केलं. त्याचबरोबर कलावंत आणि इतर सगळ्या घटकातील तंत्रज्ञ, बॅकस्टेज त्यांचे मुलं आहेत जे दहावी बारावी पास झालेत त्या गुणवंतांचं त्यांचं कौतुक म्हणून आपण या ठिकाणी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन योजनेच्या संदर्भातील जे काही उत्पन्नाचे दाखले लागतात त्या दाखल्यांचं वाटप या त्रिसूत्रीय कार्यक्रमाचं सर्वस्वपणे योगदान देत असताना या फाउंडेशनचे आधारस्तंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरजजी घाटे साहेब, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता भाजपा संदीपजी खर्डेकर, तसेच अशोक कुमारजी सराफ आणि वाद्यवृंद, लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा, नाटक, तमाशा प्रत्येक क्षेत्रातील या ठिकाणी कलाकार उपस्थित होते. एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवल्याचं समाधान ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या प्रत्येक सभासद चेहऱ्यावरती दिसताना आपलं पाहिलं. त्याचबरोबर या उपक्रमाबरोबर स्नेहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, त्याचाही आनंद घेत आहोत. आणि हे फाउंडेशनची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की कलाकारांसाठी अगदी खाना ते दवाखाना या सगळ्या गोष्टी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन त्या ठिकाणी करत आहे आणि करत राहणार आहे. अत्यंत निस्वार्थी भावनेतून आमची वाटचाल पुढे चालू आहे आणि कोणत्याही कलेला राजाश्रयाशिवाय लोकाश्रय मिळत नाही. महाराष्ट्रातील कलेच्या प्रत्येक घटकातील जो कलाकार आहे त्या वंचित कलाकारापर्यंत, त्या शेवटच्या घटकातील कलाकारांपर्यंत त्याचं म्हणणं आणि त्याच्या समस्या, त्याच्या ज्या महत्त्वाच्या अडचणी आहेत त्या शासनाकडे योग्य पद्धतीतून पोहोचवण्यासाठी म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सभासदांच्या इच्छेनुसार संचालकांच्या पाठिंब्याने या ठिकाणी मी आज प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करत असताना कलाकारांचं उज्ज्वल भविष्य, मग त्या ठिकाणी आमच्या कलेचे वेगळे घटक आहेत, रंगमंचे घटक असतील किंवा मालिकांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत की त्यांना नव्वद दिवसानंतर पेमेंट मिळतं, म्हणजे आज काम केलं की नव्वद दिवसांनी पेमेंट मिळणार, तेही फार तुट तुटपुंज पेमेंट हल्ली मिळायला लागलेलं आहे. तर या पद्धतीचा जो विषय आहे तो आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. कलाकारांच्या अनेक महत्त्वाच्या विषयांबरोबरच मालिका आणि या क्षेत्रातील जो विकास आहे, जे प्रश्न आहेत ते सुद्धा सांस्कृतिक मंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्याकडे आम्ही नेणार आहोत. आपण काही दिवसा बारा दिवसापूर्वी पाहिलं की यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये प्रयोग चालू असताना उंदीर त्या ठिकाणी महिलेला त्रास दिला, साडीत चिरला. तिथे ती भूमिका जी आहे की पुणे महानगर सांस्कृतिक प्रशासनाने त्या ठिकाणी जशी शिक्षण मंडळ वेगवेगळ्या कमिट्या महापालिकेच्या असतात तशी एक पुणे शहराची सांस्कृतिक कमिटी, अधिकृत कमिटी त्यांनी नेमली पाहिजे. तसेच संवेदनशील अधिकारी जे आहेत या बाबतीतले, या नाट्यगृहाच्या अंडर जे येतात ते सुद्धा त्यांनी नेमले पाहिजेत, अभ्यासून नेमले पाहिजेत. कारण आत्ता जवळजवळ बारा दिवस झाले पण त्याला म्हणावं असं फक्त तोंड पूर्णपणे सांगितलं की आम्ही करतो, आम्ही लक्ष घालतो, ठोस काही अशी कारवाई झाल्याचं दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पक्ष ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून एक कमिटी या सांस्कृतिक शहराला मिळावी, शासनाची अधिकृत कमिटी मिळावी आणि त्या कमिटीमध्ये या कलेच्या वेगवेगळ्या घटकातील अनुभवी कलाकारांना तिथे सभासदत्व दिलं जावं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका संघ विभाग यांनी त्या सूचनानुसार त्या ठिकाणी जर काम केल्यास अत्यंत चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक धोरण आणि प्रेक्षकांना सुद्धा दिलासा.
हा विषय होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मी सर्व कलाकारांच्या वतीनं फाउंडेशनची भावना आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण समाजामध्ये पोहोचवता, त्याबद्दल सर्व प्रसारमाध्यमांचे मी या ठिकाणी आभार मानतो. ऑल आर्टिस्ट फाउंडेशन आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेला हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचं एक आत्मिक समाधान आम्हाला आपल्यामुळे लाभलं आहे. धन्यवाद.
व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ते संदीपजी खर्डेकर, ज्यांनी आता नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय, असे माझे सहकारी योगेशजी सुपेकर, मेलडी मेकर्सच्या माध्यमातून देशभरामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे असे अशोक कुमारजी सराफ, उपस्थित सर्वच कलाक्षेत्रातील ज्यांनी गेल्या अनेक वर्ष या माध्यमातून काम केलंय असे सर्वच कलाकार बंधू आणि भगिनींनो आणि विद्यार्थी बालमित्रांनो, मी सर्वप्रथम योगेश सुपेकर यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. मी गेल्या अनेक वर्ष योगेशला या चळवळीमध्ये पाहतोय. म्हणजे योगेशने सांगितलं की तो अगदी सातवी आठवीत होता, नवी पेठेमध्ये सिद्धिविनायक क्लासचा तो विद्यार्थी, आणि त्याचे कलागुण तो लहान असल्यापासून मी पाहत आलोय. त्यांनी अत्यंत चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलं आणि एक नावलौकिक मिळवलं. आणि आता या क्षेत्रात काम करत असताना अजून एक पाऊल त्यांनी पुढे टाकलं आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांनी त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं की शेवटी या क्षेत्रामध्ये कलाकारांसाठी काम करत असताना प्रत्येक कलाकाराला राजाश्रय लागतो आणि या राज्यामध्ये एक अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी काम करतात. सरकारच्या माध्यमातून अनेक योजना येतात, अनेक अडचणी कलाकारांच्या असतात, सामान्य कलाकारांच्या असतात. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी पुणे शहराचा अध्यक्ष या नात्याने भविष्यामध्ये आपल्या माध्यमातून जी जी कामं कलाकारांच्या विषयात आपण आमच्यापर्यंत पोहोचवताल, संदीपजी आहेत, आम्ही आहोत, आमची पूर्ण टीम ही आपल्या या पुण्यातल्या सामान्य कलाकारांच्या पाठीशी उभे राहील. जे काही विषय सरकार दरबारी असतील, अनेक वेळा सरकारमधले मंत्री पुण्यात येतात, आपले काही प्रलंबित कामं असतील, विषय असतात, ती आपण जर आमच्या माध्यमातून दिली तर ती सुद्धा आम्ही निश्चित शासन दरबारी पोहोचवू आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करू. मी आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी योगेश तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि आज एक अत्यंत चांगला उपक्रम आपण या माध्यमातून घेतला. मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये जास्त संपर्क आला.
प्रामुख्याने कोविडमध्ये मोठ्या प्रमाणावर कलाकार, बॅकस्टेज कलाकार असं म्हणून आणि कलाकारसुद्धा हे कुठल्याही प्रकारची कामं न मिळण्यामुळे अडचणीत होते. त्या काळात मी बी जे पीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. जस्ट चौदा ते एकोणीस आठ आठ खात्याचा मिनिस्टर होतो. आणि त्यामुळे बी जे पी म्हणून तर अनेक गोष्टी करत होतो, व्यक्तिगत स्तरावर सुद्धा बऱ्याच गोष्टी केल्या आणि सगळ्या कलाकारांचा माझा संपर्क झाला. देवेंद्रजींनी आणि मी पुढाकार घेऊन एक राज्यातल्या सगळ्या कलाकारांचा कलाकारांची व्हिडिओ मीटिंग पण केली, ज्यात अनेक गोष्टी आम्ही ठरवल्या. अलीकडे एक समुत्कर्ष नावाचं डिपार्टमेंटल स्टोअर आपण सुरू केलं आहे की जो व्यवसाय नाही, तोट्यातला व्यवसाय आहे, की वीस टक्के डिस्काउंटने कोणालाही तिथे वस्तू मिळतात. साखर अगदी मार्केट यार्डात गेलात तरी एकोणचाळीसला आहे, पण आमच्याकडे चौतीस रुपयाला आहे. त्याचा हेतूच असा आहे की money save is money earn नावाचं एक वाक्य आहे की पैसे वाचवा हे पैसे कमवण्यासारखं आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांचा दरमहा हजार दीड हजार रुपये वाचवता येईल का, तो त्यांनी हजार दीड हजार रुपये कमवल्यासारखा आहे. त्यात मग संदीपने असं म्हटलं की बाबा ह्या सगळ्या कलाकारांना आपण पन्नास टक्के, वीस टक्के नाही, पन्नास टक्के डिस्काउंटने वस्तू दिल्या पाहिजेत. आम्ही ते लगेच मान्य केलं. त्याचं एक कार्ड आहे, त्याचं एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये बदल केले.